जसं तुम्ही बघू शकता, हा आपला मका चिवडा आहे, हा पोहा चिवडा आहे, हा नवरत्न चिवडा आहे, हा मिसळमध्ये टाकतो तो फरसाण.
मका चिवडा. ओके. हा हा ओके. आणि सुरुवातीला तुम्हाला बघायला मिळेल इकडे chivda galli. आपण डायरेक्टली आज जाऊया बा, इंडस्ट्री इस्टेट lalbaug. आपण आज आज जाणार आहोत.
कोकणातले लोक जास्त करून आपले हे कडक लाडू बघा, हे कडक लाडू प्रसादासाठी सगळ्यात जास्त
हा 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 ओके ओके घेऊन जातात ना?
हे बघा, आपल्या मका चिवडा आहे, पोहा चिवडा आहे, फरसाण आहे, नवरत्न आहे, लसूण चिवडा आहे, कचोरी, भाकरवडी, बटाटा चिवडा, टोटल प्रसाद, कडक बुंदी लाडू आहे.
हा हम्म ओके ओके चले ना.
होलसेल रेटने इथं सगळं भेटतं.
ओके हा ओके.
क्वांटिटी असेल तर त्यापेक्षा कमी रेटने पण भेटतं.
खूप जण जास्त घ्यायचं तर घेऊन जाऊ शकतात ना.
येस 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 होलसेल.
स्पेशल लाडू आहेत. साधारण यात मी लाडू घेऊन गेलो समजा तर किती दिवस आधी मला न्यायला पाहिजे?
चार दिवस राहणार फक्त, चार दिवस मोतीचूर खराब होणार.
चार दिवस राहतील फ्रीज मध्ये वगैरे ठेवलं तर राहतील ना?
त्याच्यामध्ये हा पाच किलोचा आहे, त्याच्यामध्ये दहा किलो बनतो, पंधरा किलो, पंचवीस किलो, पन्नास किलो पर्यंतचा.
हा ओके. पण हा म्हणजे ज्यांना पाहिजे ते देऊ शकतो.
येस येस क्वांटिटी.
हे बघा, हे एक मस्त आहे का, हे आरतीला वगैरे आपण देऊ शकतो आणि ते आपण घरी आपले पाहुणे मंडळी त्यांना. आता हा सर्वात मोठा मोदक आहे ना, हा किती किलोचा आहे?
हा सगळ्यात मोठा मोदक आहे. हा अप्रॉक्स अकरा किलो पर्यंतचा जातो.
बापरे, हा बघा,
त्याच्यामध्ये मोठा लाडू पण आहे सेम याच साईजचा.
हा सार्वजनिक बाप्पांसाठी मस्त आहे. हा इथून आपण समोरून आलो, सर्व हे शॉप इकडचे कव्हर केले. हे बघा, इकडे सर्वीकडे म्हणतात ना तुम्हाला चिवडा चिवडा म्हणजे शॉप पाहायला मिळतील अगदी सर्व म्हणतात ना, सर्व प्रकारचे हे फरसाण चिवडा वगैरे तुम्हाला एकाच ह्या लाईन मध्ये पाहायला मिळणार आहे. हे बघा, अरे बापरे,
हा लाडू पण असतो, त्याच्यापेक्षा मोठा लाडू पण असतो आपल्याकडे.
खतरनाक. हे बघा, मस्तच ना.
हा अकरा किलोचा लाडू आहे.
ओके, अकरा किलोचा लाडू आणि हा चौदा किलोचा मोदक देतात.
हे सगळे मोठे मोठे मंडळ लोक आपल्याला ऑर्डर देतात. याच्या प्रति किलो मध्ये शंभरची क्वांटिटी असते.
हा
एक किलो घेतल्यावर तुम्हाला शंभर नग भेटू शकतात.
एक किलो शंभर ना.
हा, जर पाच किलो घेतले तर त्यामध्ये पाचशेची क्वांटिटी येऊन जाते.
मग ते एक किलोला का कसं आहे आपल्याकडे दर?
एक किलो.
खूप जण आहे ना ते या चिवडा गल्लीमध्ये खास करून येतात म्हणजे हा फरसाण घेण्यासाठी खूप फार म्हणजे फरसाणचे एवढे प्रकार आहे त्यांच्याकडे ना, होलसेल मध्ये तुम्हाला मिळून जातो. या लवकर बाप्पाच्या जो आता उत्सव सुरू होणार आहे, म्हणजे आपल्या घराघरात बाप्पा बसणार आहे, घरात पाहुणे मंडळ येणार आहेत. नक्की तुम्हाला आपला व्हिडिओ बघून नक्कीच मदत झाली असेल. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्या नवीन ब्लॉग. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण lalbaug मधील chivda galli ह्या दुकानांना भेट देतोय. खास करून फक्त चिवडा म्हणजे जे जे आपण आता घरामध्ये पाहुणे मंडळी येतील ना आणि बाप्पासाठी लागणारे लाडू आहेत, मोदक आहेत सर्व, तर तुम्हाला खास करून आपण चिवडा गल्लीमध्ये शॉप कव्हर करतो, जेणेकरून तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व हे खरेदी करायला मिळेल. म्हणजे काय, प्रत्येक शॉपमध्ये जाऊन आपण संपूर्ण जे काय किंमत असणार आहे, तुम्हाला समजा बाप्पाच्या बाजूला लाडू ठेवायचा असेल, मोदक ठेवायचा असेल तर ते एक किलो पासून सुरुवात आहे आणि त्याचा तुम्हाला पाहिजे पाच किलोचा, पंचवीस किलोचा तो बनवून मिळणार आहे. आणि तो सर्व प्रकारचे चिवडे यांच्याकडे आहेत, म्हणजे अगदी chivda galli फेमस आहे. तर संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये सेपरेट आपण खास व्हिडिओ बनवतो lalbaug मधील. नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांकडून खरेदी करता येईल. आता हा व्हिडिओ आपण बनवतोय, नंतर दाखवतो तुम्हाला मी लोकेशन. समोर बघू शकता chivda galli, आणि lalbaugचा राजाचा हा मेन गेट आहे, म्हणजे चिवडा गल्ली मधला मेन गेट तुम्हाला समोरून दाखवतो. आणि आता आपण आहे lalbaug मध्ये. हा असा मेन गेट आहे आणि आपण हा मेन गेट मधून आत जातोय. समोर असे अशोक खामकर मसाला आहे आणि सुरुवातीला तुम्हाला बघायला मिळेल इकडे chivda galli. आपण डायरेक्टली आज जाऊया, इंडस्ट्री इस्टेट lalbaug आपण आज आज जाणार आहोत. आणि सुरुवातीला तुम्हाला असे सर्व दुकान पाहायला मिळते, तिथे तुम्हाला हे chivda galli फेमस आहे खास चिवड्यासाठी. तर आता आपण पहिला तेजस फरसाण या शॉपला भेट देतोय. तर बघूया काय काय आहे. सर्व प्रकारचे यांच्याकडे चिवडे आहेत, तर त्यामध्ये संपूर्ण हा प्रकार पाहणार आहोत. त्याच्यानंतर सर्वात म्हणजे बाप्पाच्या बाजूला लागतो म्हणजे मोदक, लाडू आहेत, ते देखील मोठमोठे आहेत आणि सर्व म्हणजे कडक लाडू आहेत आणि नंतर आपलं स्वीट. म्हणजे यावर्षी बाप्पासाठी काही ना काही तुम्हाला ह्या एकाच व्हिडिओ संपूर्ण पाहायला मिळेल आणि इकडे येऊन हे सर्व विकत घेता येईल. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. आता आपण पहिलं जे आपल्या शॉप पाहायला मिळतं म्हणजे तेजस फरसाण. जाऊयात मध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर तुमच्याकडे फरसाण किती किलो पासून सुरुवात आहे, काय काय प्रकार आहेत आपल्याकडे फरसाणचे?
बरोबर, आपल्याकडे तसे भरपूर प्रकारचे फरसाण आणि चिवडे आहेत.
हा हा
स्टार्टिंग तशी दोनशे रुपयापासून चालू आहे.
हा
जसं तुम्ही बघू शकता, हा आपला मका चिवडा आहे, हा पोहा चिवडा आहे, हा नवरत्न चिवडा आहे, हा मिसळमध्ये टाकतो तो फरसाण, हा उपासामध्ये चालतो तो फराळी चिवडा आणि हा लसूण चिवडा.
मका चिवडा, ओके. हा हा ओके. हा मिक्स फरसाण उपवासामधला. हा हा लसूण चिवडा आहे.
तसंच आपले गावचे लोक, कोकणातले लोक जास्त करून आपले हे कडक लाडू बघा, हे कडक लाडू प्रसादासाठी सगळ्यात जास्त दरवर्षी दीड हजार दोन हजार लाडू अशी याची विक्री असते दरवर्षी.
हा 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 ओके ओके घेऊन जातात ना? ओके ओके
आणि मोठे मोठे गणपती समोर हे ठेवायला लाडू, मोदक,
लाडू आहेत ना, बरोबर. मला फक्त जाणून घ्यायचं की साधारण आता आपण हे सर्व फरसाण पाहिले तर आपल्याला किती किलो पासून सुरुवात होणार आहे फरसाणची?
बरोबर, हे सगळे दोनशे रुपये किलो बसलं.
दोनशे रुपये किलो पासून आहे. टोटल कुठले घेऊन आहेत ना, कुठलाही घेऊ ना?
ऑल ओव्हर सगळं दोनशे रुपये किलो होलसेल रेटने इथं सगळं भेटतं.
ओके हा ओके.
क्वांटिटी असेल तर त्यापेक्षा कमी रेटने पण भेटतं.
खूप जणांना जास्त घ्यायचं तर घेऊन जाऊ शकतात ना, बरोबर.
Yes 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 wholesale rate पण असतं.
आता जसं मी कडक लाडू बघतोय तर आपल्याला नग मध्ये जास्त घ्यायचे आहेत तर मला ते किती मिळू शकतात? समजा शंभर नग घ्यायचे आहेत किंवा चारशे नग घ्यायचे आहेत. हा मग ते
अच्छा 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 ते असं प्रति किलो मध्ये शंभरची क्वांटिटी असते.
हा
एक किलो घेतल्यावर तुम्हाला शंभर नग भेटू शकतात.
एक किलो शंभर ना,
हा, जर पाच किलो घेतले तर त्यामध्ये पाचशेची क्वांटिटी येऊन जाते.
मग ते एक किलोला का कसं आहे आपल्याकडे दर?
एक किलो दोनशे रुपये.
दोनशे रुपये ना,
Yes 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 retail rate दोनशे रुपये.
बरोबर
क्वांटिटी घेतली तर त्यामध्ये कमी पण होतं टक्केवारीनुसार.
बरोबर. जसं आता लाडू बघितले प्रसादासाठी, बाप्पाच्या बाजूला ठेवायला तर तुमचा मोठा लाडू आहे, मोदक आहे, हा किती किलोचा आहे हा?
हा हा तसं सव्वा पाच किलोचा आहे.
हा
याच्यापेक्षा अजून एक मोठा लाडू आहे आमच्याकडे, तो त्या दुकानामध्ये, तो पण तुम्हाला दाखवतो.
ओके हा आहे. म्हणजे म्हणजे तुम्ही एखाद्याला पाच किलो जास्त दो किलो तर बनवून देणार तुम्ही, दे- देऊ शकता, देऊ शकता.
येस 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 याच्यामध्ये हा पाच किलोचा आहे, याच्यामध्ये दहा किलो बनतो, पंधरा किलो, पंचवीस किलो, पन्नास किलो पर्यंतचा.
हा ओके, पण हा म्हणजे ज्यांना पाहिजे ते देऊ शकता.
येस येस क्वांटिटी नुसार तो बनवून देतो आपण.
आपल्याकडे ह्याची एक किलो पासून काय सुरुवात आहे किंमत?
एक किलो दोनशे रुपयापासून, दोनशे रुपयापासून.
एक किलो दोनशे रुपये. मोदक आणि लाडू दोन्ही सेम का? एक एक किलो?
येस येस मोदक असे माव्याचे मोदक असतात, त्याच्यामध्ये छोटे मोदक भेटत नाहीत, छोटे लाडूच भेटतात.
हा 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 नाही का? ओके,
छोटे मोदक म्हणजे हे असे तुम्हाला भेटणार, जसे हा लाडू, हा मोदक ते बघा तिकडे, हा सगळ्यात मोठा मोदक आहे.
हा तेच तेच. हा बघ, आता हा सर्वात मोठा मोदक आहे ना? हा किती किलोचा आहे?
हा अप्रॉक्स अकरा किलो पर्यंतचा जातो.
बापरे, हा बघा,
त्याच्यामध्ये मोठा लाडू पण आहे सेम याच साईजचा.
हा सार्वजनिक बाप्पांसाठी मस्त आहे. हा बघा, बापरे, अकरा किलोचा आहे आणि हा सव्वा पाच किलो, सव्वा पाच किलो आहे.
<laughs> बरोबर, अकरा किलो, तो सव्वा पाच किलोचा आहे.
आणि हा लाडू मोठा, हा एवढा तुम्हाला मित्रांनो मोठा लाडू देखील बनवून देऊ शकतात ते.
त्याच्यापेक्षा बहुतेक मोठी साईजनी पण लाडू मोदक बनले जातात.
हा देऊ जात ना?
तुम्ही जी जी जे वजन बोलताल त्या वजनाचं इथे प्रोडक्शन बनतं.
हा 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 बरं बरं, आता आपण लाडू पाहिले सर्व. आता आपल्याकडे वेफर्स वगैरे कसे किलो पासून आहेत?
वेफर्स वगैरे आता सध्या दोनशे साठ रुपये किलो असा रेट आहे.
किलो आहे. चांगलं चांगलं वेफर ना आपल्याकडे, एकदम क्वालिटी वाला प्रीमियम.
एकदम ए वन क्वालिटीचे वेफर असतात. बघा हा लाडू पण असतो, याच्यापेक्षा मोठा लाडू पण असतो आपल्याकडे.
बघा, अरे बापरे, खतरनाक. हे बघा, मस्तच ना?
हा अकरा किलोचा लाडू आहे.
ओके, अकरा किलोचा लाडू आणि हा सव्वा किलोचा मोदक देतात ना?
हे सगळे मोठे मोठे मंडळ लोक आपल्याला ऑर्डर देतात. याच्यापेक्षा मोठे पण लाडू असतात, आतापर्यंत आलेले नाहीत.
असं ना? हा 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 बरोबर,
जसं गणपती सीझन स्टार्ट होणार तसे तसे ते येत जाणार. एकावन्न एकावन्न किलो पर्यंतचे लाडू असतात आपल्याकडे.
लाडू बनतात ना? हा हा बघा मित्रांनो, हे लाडू आणि मोदक हा आपला एक किलोचा जर आपण घेतला तर तो दोनशे रुपये सुरुवात आहे, बरोबर ना?
बरोबर,
आणि पुढे मग त्याचा वाढत जात एक क्वांटिटी मध्ये असणार, बरोबर ना?
क्वांटिटी वजन वाईज असतं.
आणि आपल्याकडे बुंदीचे लाडू वगैरे असं काय आहे का?
बुंदीचे लाडू वगैरे पण आहेत. जसं तुम्ही काउंटरमध्ये बघू शकता, एकदम खाली ते बुंदीचे लाडू वगैरे आहेत.
बघूया आपण. ओके, हा इथे याच्यामध्ये काय दोन प्रकार आहेत का ते?
दोन प्रकारचे आहेत, एक छोटे साईज वाले असतात, भंडारा वगैरे मध्ये घेऊन जातात लोक, ते दोनशे रुपये किलो पासूनचे असतात.
हा, ते काय काय कसे प्रकार असतील? हा हा ओके ओके हा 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 दोनशे रुपये किलो. हा बरोबर, हा
हा, आणि जे मोठे साईज आहेत दोनशे चाळीस रुपये किलो, ते लोक घरी फंक्शन वगैरेला घेऊन जातात.
तेव्हा घेऊन जाऊ शकतात. बरोबर बरोबर, हा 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 बरोबर.
घर घरगुती फंक्शन लोक काय नातेवाईक वगैरे आले, पाहुणे आले की त्यांना.
नाही आता गणपतीला तर लागणारच म्हणा ना.
Yes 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 yes
तर आता ही थोडं खालची छोटी साईज आहे. अं, मला ते किलो प्रमाणे मला नग प्रमाणे घ्यायचं असेल तर मिळतील का?
नग प्रमाणे तुम्ही घेतलं क्वांटिटी वाईज शंभर नग तर ते तुम्हाला साडेचार रुपये पर पीस पर्यंत भेटतात.
एक शंभर घेतले मी एकदम किंवा ओके, हा आठ रुपये पर पीस मिळणार ना?
आणि जी मोठी साईज आहे ती आठ रुपये पर पीस पर्यंत भेटतात.
मस्त मित्रांनो, आपण मोस्ट ऑफ हे सर्व बघितलं. तर आता याच्याकडे जर बघूया, हे स्वीट मध्ये म्हणतात ना, हे वेगळं माव्याचा प्रकार सर्व हे बघा.
येस येस येस
आणि टोटल आहे म्हणजे मोदकाचं सर्व म्हणतात ना हे, तर हे देखील दो
याच पेढ्यांमध्ये मोदकचा प्रकार बनवून येतो. तो गणपतीचे दोन तीन दिवस असतात त्या टायमिंगला येतात, कारण की त्याची ड्युरेशन जास्त नसतं, ते चार ते पाच दिवसच राहू शकतात.
हा हा तेव्हा मिळतो ना? बरोबर, ड्युरेशन कमी असते. बरोबर
म्हणून ते गणपतीच्या दोन चार दिवसा पहिलेच येतात, मग त्याचं प्रोडक्शन स्टार्ट होतं आपल्याकडे.
बरोबर. हा हा एक विचार होता, आपले ते बुंदीचे लाडू आहेत ना म्हणा, कोणी घेतले तर ते किती दिवस टिकतात साधारण अंदाजे?
कडक बुंदीचे लाडू, नरम बुंदीचे एक सहा ते आठ दिवसापर्यंत राहतात येल्लो वाले.
नाही आपले ते ही मेन बुंदी हा राहतात ते ना येलोवाले.
मोतीचूर लाडू एक चार ते पाच दिवसापर्यंत त्याची लाईफ असते.
ओके, मोतीचूर लाडू, बरोबर ना? त्यामुळे त्याचं तुम्हाला त्यांना येऊन घ्या हे घेता येईल विकत ना?
येस येस येस
हे बघा, सर्व प्रकारचं आहे. त्यांना वेफर वगैरे आहेत, बाप्पासाठी लागणार सर्व प्रसाद आहे, लाडू वगैरे.
प्रसाद वगैरे.
छान. तर संपूर्ण या इकडे आपल्या शॉपचं नाव बोला सूरज ना तेजस फरसान.
अं, तेजस फरसान.
नक्की भेट द्या इकडे, चिवडा गल्लीमधला पहिल्यांदा शॉप आहे.
नक्की नक्की. Thank you sir.
धन्यवाद. हा मित्रांनो, आता आपण जाणार आहोत म्हणजे बरोबर त्याच शॉपच्या बाजूला विजयलक्ष्मी स्टोर्स.
न्यू विजयलक्ष्मी.
हा हे बघा, सर्व फरसान आहेत ना आपला तुम्हाला पाहायला मिळतात. आता नमस्कार.
नमस्कार.
अं, काय काय फरसाणचे प्रकार तुम्हाला आपल्याला पाहायला मिळतात आपल्या शॉपमध्ये?
हे बघा, आपल्या मका चिवडा आहे, पोहा चिवडा आहे, फरसाण आहे, नवरत्न आहे, लसूण चिवडा आहे, कचोरी, भाकरवडी, बटाटा चिवडा, टोटल प्रसाद, कडक बुंदी लाडू आहे.
हा हम्म ओके ओके चले.
हे गणपतीला जास्त चालतात, मोदक चालतात, साखरपुड्याने चालतात.
हा हे बघा. हा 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 बरोबर.
परत हे कडक बुंदीचे लाडू आहे.
हे लाडू आहेत ना? हा, हे बाप्पाच्या बाजूला ठेवू शकता तुम्ही. बघा, आपण जास्तीत जास्त हे बनवण्याचा प्रयत्न करतो आपण.
हा, सगळे बाप्पाच्या बाजूला. आणि हे मोठा मोदक आहे.
हा मोठा मोदक आहे, मोठा मोदक आहे.
हा, केळ्या फळ वगैरे.
बरं, आपल्याकडे जसं फरसाणचे प्रकार तर पहिले आपण तो कसा किलो पासून आपल्याकडे सुरुवात झाली म्हणजे?
हा हा, दोनशे रुपये किलो मका चिवडा आहे, पोहा चिवडा दोनशे रुपये किलो आहे, फरसाण दोनशे चाळीस आहे.
हा ओके, हे सर्व हा ओके, फरक आहे पुढे पुढे.
हा, आणि नवरत्न चिवडा दोनशे रुपये किलो, लसूण चिवडा दोनशे चाळीस आहे.
दोनशे रुपये, दोनशे चाळीस आहे ना?
हा, आणि बटाटा चिवडा बटाटा चिवडा दोनशे चाळीस, चकली दोनशे.
छान आहे बघा. आणि आपण जे हा दोनशे चाळीस, दोनशे रुपये.
हा, कडक बुंदी लाडू.
आपल्याकडे कडक लाडू आता बाप्पासाठी लागणार आहेत, तर त्या ते कसे आपल्याला मिळतील?
हो हो, ते ते दोनशे चाळीस, दोनशे रुपये किलो.
ओके, हे पॅकेट का किती आहे ते?
एक किलोचं पाकिट आहे, अर्धा किलोचं पाकिट आहे, दोनशे रुपये किलो.
ओके, ते कसं बोलता तुम्ही? दोनशे रुपये किलो आहे.
हा, हे दोनशे रुपये किलो, एक किलो वजन आहे.
ओके, एक हो दोनशे रुपये किलो आहे. त्यात किती पीस असतील साधारण? केरनाक असतील?
हे नव्वद ते पंच्याण्णव पीस आहे. म्हणजे सरासरी शंभर असतात, पण एखाद्या मोठी गोळी आली, एखादी बारीक गोळी आली तर पाच एक लाडूचे इकडे तिकडे फरक पडतो.
ओके ओके ओके, शंभर असतील ना? हां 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 होय ना? चारशे पाचशे लाडू एकदम तेवढं मिळू शकतात ना?
हा, मिळतात मिळतात.
मिळतील ना? हे बघा, हे आहे. आणि याच्यामध्ये देखील यांच्याकडे लाडू आहेत.
आणि
आणि याच्यात लाडू पण असेल ना याच्यामध्ये मोठा असा?
हा मोदकचा लाडू पण येतो आणि मोदक पण येतो.
हा, हे बघा, हे सर्व तुम्हाला चिवडा. ओके, चिवडा गल्लीमध्ये कसं माहिती तुम्हाला संपूर्ण हे प्रकार तर पाहायला मिळतील, पण बाप्पासाठी लागणार सर्व हे खरेदी देखील करायला मिळणार आहे.
हा हा
बरं, आपल्याकडे कडक लाडू व्यतिरिक्त आपले मोतीचूर लाडू वगैरे ठेवता ना आपण?
हा, मोतीचे लाडू असतात, कडक बुंदी लाडू असतात, काजू कतरी असतात, पेढे असतात आणि बाकी सगळे म्हणजे आता पदार्थ वगैरे सगळे गणपतीचे, दिवाळीचे वगैरे सगळे मिळतात.
सर्व असतं ना? बरोबर सर्व आहे ना? चला सर, ओके ओके. बरं, तर आता जेव्हा फेस्टिवल आपला उत्सव सुरू होईल लालबागचा राजा वगैरे बसेल, तर आपल्या इथून यायला मिळेल ना इकडे खरेदी करायला?
हा हा हा, खरेदी करा. हा, दर्शन करून पण मग हा एंट्री मिळते इथे पोलीस चौकीच्या बाजूला एंट्री आहे.
नाही, इथून यायला एंट्री मिळेल ना? येईल ना इथून? हे बंद नसणार ना?
हो, नाही बंद नाही, हे गेट इथं बंद असतं, गेट बंद असतं.
ओके, हा गेट बंद नसणार आहे. ओके, मग आपल्याला मिळेल ना यायला?
हा, ते आपल्या पुढे पोलीस चौकी तिथून आतमध्ये यायला भेट.
तिकडून पोलीस चौकी तिथून आतमध्ये या, कारण त्या बंद असेल त्या टायमिंगला.
हा हा,
तर मस्त मग मोस्ट ऑफ हे कव्हर केलं. आपल्याकडे वेफर पण आहे. वेफर कसे किलो असतील?
वेफर दोनशे चाळीस रुपये किलो,
दोनशे चाळीस रुपये किलो आहे. चांगला चांगला वेफर दोनशे चाळीस नाही किलो.
एकदम फर्स्ट क्लास.
हे बघा, प्लेटी वगैरे मिळतील तुम्हाला.
प्लेटी आहे, वेफर अशी एकदम फ्रेश आणि मोठ्या साईजची भेटेल, चांगली क्वालिटी,
हा हा, हे आहे, हे मस्त. हे स्वतः तिकडे सर्व बनवतात, त्यामुळे आपल्याला सर्व फ्रेश मिळणार ना एकदम सर्व.
सगळं फ्रेश.
छान आहे, छान आहे. चला, हा मस्त मस्त सर्व आहे.
काजू कतरी, पेढा, मोतीचूर लाडू, ऑरेंज लाडू, सगळे आयटम भेटतात गणपतीचे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. खूप छान माहिती मिळाली, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
मित्रांनो आपण आलो तिकडून, तो चिवडा गल्लीचा मेन गेट आहे का. दोन ते तीन आपण शॉप हे कव्हर केले, तुम्हाला समजलं असेल. आता आपण सिद्धिविनायक त्या स्टोअरमध्ये जातोय. हे बघा फरसाण एकदम म्हणजे ताजा ताजा फरसाण आणि संपूर्ण हे लाडू, मोतीचे लाडू आहेत, सर्व प्रकारचे मोदक सर्व हे कव्हर करायला मिळतात, हे बघायला मिळणार तुम्हाला. हे बघा खूप सारे आहेत. पेटी देखील पाहायला मिळते तुम्हाला, जेवणासाठी वगैरे लागणार आहे वेफर्स वगैरे. नमस्कार. काय पाहायला मिळते अगदी तुमच्याकडे खूप सारे प्रकार आहेत फरसाणचे. दर वगैरे कसे असेल आपल्याकडे फरसाणचे?
चिवडा, फरसाण, लाडू, कचोरी दोनशे रुपये किलो आहे.
हा सर्व दोनशे रुपये किलो आहे सर ना. हे बघा त्यामध्ये आपला मिक्स फरसाण आहे, मका, हे सर्व दोनशे मध्ये का?
दोनशे रुपये मका चिवडा, पोहा चिवडा, लसूण चिवडा आहे दोनशे रुपये किलो.
हे बघा कोणतं पण घ्या, हे दोनशे रुपये किलोने आहेत ना, दोनशे रुपये किलो आहेत ना, बरोबर ना?
कुठल्या पण वस्तू घ्या.
बरोबर. फरसाणचे प्रकार आहेत. खूप जणांना म्हणजे आता बाप्पाच्या बाजूला म्हणतात ना मोदक लागणार आहेत.
मोदक आहे
हा आता हे मोदक पण यांच्याकडे आहेत. तर हे किती पण सुरुवात आहे अंदाजे?
हे ऐंशी रुपये आहे, एकशे वीस आहे, दोनशे आहे, चारशे रुपये आहे मोठा.
ऐंशी रुपये आहे, तसं वाढत जाईल ना. ओके, पुढे पुढे वाढत जाईल. हा किती किलो आहे?
हे दोन किलो आहे, चारशे रुपये.
हे दोन किलोचे आहेत, दोन किलोचे चारशे. आणि हा एक किलो,
लाडू पण आहे सव्वा पाच किलो, हजार रुपयाचे,
हा बघा हजार रुपये. हा लाडू आहे एवढा मोठा, आणि मोठा बनून बनून मिळणार ना?
सव्वा पाच किलोचे. अकरा किलो, एकवीस किलो, एक्कावन्न किलो.
हा बनून मिळणार, बरोबर. मागे तुम्ही बघतो की ते कडक लाडू आहेत ते, हा ते पण आहेत ना कडक लाडू.
कडक बुंदीचे लाडू आहे, ते पण दोनशे रुपये किलो.
तर ते एक किलोच आहे का ते पॅकेट?
किलो दोनशे रुपये किलो.
हा पाव किलो पन्नास आहेत.
पाव किलो घेतली पन्नास रुपये.
तर त्यात नग किती असतील तरी अंदाजे?
एक किलो मध्ये ऐंशी नग असतात, ऐंशी ते नव्वद.
ऐंशी नग येते. ओके, नव्वद ते ऐंशी नव्वदच्या आसपास असणार आहेत. हे बघा छान आहे. त्यानंतर कचोरी आहे, वेफर्स आहेत, सर्व प्रकारचे फरसाण यांच्याकडे आहेत.
चोरी आहे, चिवडा आहे,
बघा. ओके, हा पण आहे काय पोह्याचा?
पातळ पोहा चिवडा पण आहे, हा पण दोनशे रुपये किलो आहे.
दोनशे रुपये किलो. ओके, मस्त फ्रेश मिळणार नाही का? पापडी वगैरे आहे, तरी दोनशे रुपये किलो ना?
सगळे दोनशे रुपये किलो वस्तू आहे. लाडू, चिवडा, लसूण चिवडा दोनशे.
ओके, आणि आपल्याला एकदम म्हणजे फ्रेश नाही एकदम मिळतो.
फ्रेश आहे, ताजे फ्रेश, रोजचे माल फ्रेश होतो.
हा, कारण का माहिती मित्रांनो, संपूर्ण आपण चिवडा गल्लीमध्ये का कव्हर करतो की तुम्हाला येऊन इकडे संपूर्ण म्हणजे म्हणतात ना आपले व्हिडिओ बघून विकत घेत आहेत.
मेथी लाडू आहे, डिंक लाडू आहे ना.
आपल्याकडे जसं कडक लाडू आहेत, मग आपल्याकडे ते मोतीचे लाडू आहे म्हणतात ना, बुंदीचे लाडू, तर ते कसं आहे आपल्याकडे?
बुंदीचे लाडू दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो आहे.
दोनशे रुपये किलो. तर बघा, हो हो, हे दोनशे रुपये किलो.
पन्नास रुपये पाव किलो, दोनशे रुपये एकदम फ्रेश आहे.
मस्त ना, साईज छोटी आहे एकदम.
मोठी साईज पण दोनशे रुपये, ते कमी बसणार.
ओके,
मोठी एक किलो मध्ये चाळीस बसतात, मोठी पाहिजे अठ्ठावीस बसणार.
हा मोठे आठच बसणार.
भाव सेम आहे.
ओके, आता हे मी घेतलेलं बोलला किती मला तुम्ही बोला?
एक किलो मध्ये चाळीस पीस दोनशे रुपये,
चाळीस पीस ना? हे बघा दोनशे. आणि जशी साईज मोठी होईल तसं मग त्याला पुढे दोनशे रुपये.
ते पण दोनशे रुपये, ते कमी बसणार, क्वांटिटी कमी येणार.
हा, क्वांटिटी कमी आहे ना. हा हा, मस्त. हे स्पेशल लाडू आहेत. साधारण यात मी लाडू घेऊन गेलो समजा, तर किती दिवस आधी मला न्यायला पाहिजे?
चार दिवस राहणार फक्त, चार दिवस मोतीचूर नाही खराब होणार, चार दिवस राहणार.
चार दिवस राहतील फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं तर राहतील ना? खरं मग चार दिवस राहणार, चार दिवसाच्या वरती.
कडक घेतले ते आठ दिवस राहणार, कडक पण येणार.
ओके ओके ओके. हे आहेत हे ह्याला काय लाडू बोलू शकतो आपण?
हे पण दोनशे रुपये किलो आहे. हे पिला लाडू, बुंदीचे येलो लाडू
बुंदीचे लाडू ना. हे बघा, हे एक मस्त आहे का, हे आरतीला वगैरे आपण देऊ शकतो. आणि ते आपण घरी आपले पाहुणे मंडळी त्यांना, ते पण दोनशे रुपये किलो ना.
दोनशे रुपये, आठ दिवस राहणार,
हे आठ दिवस राहणार. मस्त, हे चार दिवस राहणार आहेत आणि हे आहेत आठ दिवस.
आठ दिवस.
आणि खूप छान, म्हणजे मला मस्त खरेदी आपलं विकत घ्यायला मिळणार आहे ह्या व्हिडिओ मधून आपला पाहून. छान, नक्की इकडे येऊन या, खरेदी करा. तर धन्यवाद दादा.
मित्रांनो, आपण समोरून आलो, सर्व हे शॉप इकडचे कव्हर केले. हे बघा, इकडे सर्वीकडे म्हणतात ना तुम्हाला चिवडा चिवडा म्हणजे शॉप पाहायला मिळतील. अगदी सर्व म्हणतात ना सर्व प्रकारचे हे फरसाण चिवडा वगैरे तुम्हाला एकाच ह्या लाईन मध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण हे बघा समोर बघताय गगनगिरी फरसाण मार्ट यांच्याकडे देखील आहे बघा सर्व प्रकारचे. तर तुम्ही आला ना समोर, तुम्हाला अगदी सुरुवातीला चिवडीचे हे तरी स्टोर पाहायला मिळतील. ते संपूर्ण अगदी स्टोर पर्यंत आहे तिकडे, आपण तिथपर्यंत जाऊया. तर मित्रांनो, आपण आतापर्यंत ना दोन ते तीन हे चिवडा गल्लीचे शॉप आहेत ना, हे आपण बघितले. तर तुम्हाला साधारण अंदाज आला असेल की फरसाण जो आहे किंवा चिवडा तो कशा प्रकारे किलोचा दर आहे, त्याच्यानंतर त्यांच्याकडे लाडू आहेत दोन ते तीन प्रकारचे, ते कसे आहेत ते किलो सर्व तुम्हाला दोन ते तीन शॉप पाहायला मिळाले. आता पुढे आणखी दोन ते तीन शॉप आहेत ते बघूया, मग त्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की साधारण तुम्हाला कोणीकडे हे विकत घेता येतील. आपण जाणार आहोत ते म्हणजे गगनगिरी फरसाणमध्ये शॉपमध्ये. हे बघा, तर आपल्याकडे कोणकोणते फरसाण आहेत प्रकार?
आपल्याकडे लसूण चिवडा आहे, महालक्ष्मी चिवडा आहे, मका चिवडा आहे, नवरत्न आहे.
हा ओके. आणि आता कसा किलो असेल ते सुरुवात सुरुवात आहे.
दोनशे रुपये किलो.
हे बघा, सर्व प्रकार आहेत फरसाणचे आणि कचोरी आहेत सर्व प्रकारचे. तर कचोरी कशी मिळेल आपल्याकडे?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. आणि हे पॅकेट कसं किती किलोचं आहे साधारण?
ते दो- पाव किलोच आहे.
पाव पाव किलोचे आहेत ना हे? हे बघा, बाप्पासाठी लागणारा जरा प्रसाद आहे, प्रसाद आहे बाप्पासाठी लागणारा.
कचोरी आहे, समोसा आहे.
आणि सर्व प्रकारचे वेफर आहे. वेफर कसे आहेत आपल्याकडे?
बेपर दोनशे चाळीस रुपये किलो.
दोनशे चाळीस रुपये किलो. चांगले चांगले वेफर नाही का?
हो, चांगले चांगले.
चांगले चांगले वेफर आहेत. बाप्पासाठी लागणारा मोदक सर्व सर्व प्रकार यांच्याकडे आहेत.
मोदक आहे.
सुरुवात कितीपासून आहे अंदाजे?
हे लहान दोनशे ग्राम असेल का.
ओके. आणि किंमत कशी असणार याची?
साठ रुपये.
ही साठ रुपयापासून सुरुवात आहे, ती जास्तीत जास्त तो सव्वा अकरा किलो तर किती किलो असेल?
साठ रुपये, शंभर रुपये.
अकरा किलोचा किती रुपये?
तीन हजार रुपये. तीन हजार रुपये.
तीन हजार रुपयाला आहे. तर लाडू पण मिळेल ना आपल्याला?
हो मॅडम.
ओके, लाडू पण बनवून मिळणार आहे. आणि तुम्ही बघताय ना, या इकडे एकदा भेट द्या. बघा सर्व प्रकारचे लाडू वगैरे आहेत. हा हे बघा मस्त. हा किती एक एक दीड एक दीड किलोचा असेल?
सव्वा किलोचं आहे ना? पावणा किलोचं आहे.
ओके, एक किलो ना? हा बा, एक किलोचा आहे. हा दादा, एक किलोचा अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
छान आहे. या इकडे भेट द्या. गगनगिरी स्टोर्स नाव आहे यांचं शॉपचं. इकडून स्ट्रेट आता आपण इकडून जाणार आहोत समोर तिकडे, मग तिकडे आपण आपला व्हिडिओचा शेवट करणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आपण जसं की ह्या चिवडा गल्लीमध्ये आलो आणि आल्यानंतर आपण पाच ते सहा दुकानं ही कव्हर केली आहे. हे बघा, इकडे तेजस फरसाण पण आहे आणि इथे पण देखील तुम्हाला सर्व प्रकारचे फरसाण पाहायला मिळतात. मकाचा आहे, हा महालक्ष्मी चिवडा, आपला मिक्स फरसाण, सर्व प्रकारचे लाडू, सर्व या इकडे भेट द्या बघा, तुम्हाला सर्व मिळतील. आपण जाऊया विजयलक्ष्मी चिवडा या दुकानामध्ये. खूप सारे प्रकार बघतायत चिवडामध्ये. हा का नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडे चिवड्यामध्ये कोणकोणते प्रकार पाहायला मिळते?
मका चिवडा आहे, पोहा चिवडा आहे, लसूण फरसाण आहे, दुसरं फरसाण आहे, पापडी आहे, प्लस उपवासाचा चिवडा आहे, नारळी फरसाण आहे, असे बरेच प्रकार आपल्याकडे आहेत.
हा ओके, हम्म हा हा बरोबर, ओके बरं. हा, मग ते फरसाणचं कसा किलो प्रमाणे कशी किंमत असणार याची?
आता किलो दोनशे चाळीस रुपये प्रमाणे विकतो आम्ही.
ओके, चांगलं एकदम क्वालिटी ना, मस्त, एक नंबर क्वालिटी ना, मस्त.
एक नंबर क्वालिटी.
जसं आपल्याकडे फरसाण वगैरे फेमस आहेत म्हणा की आपला आता बाप्पांचा, तर लाडू वगैरे लागणार आहेत किंवा कडक लाडू आहेत, बुंदीचे लाडू आहेत, मोठे लाडू आहेत, तर ते आपल्याला कसे नग असणार आहे का किलो प्रमाणे रेट असणार आहे कसं?
मोदक आहे आपल्याकडे किलो प्रमाणे.
ओके, किलो प्रमाणे आहे ना. तर आता समजा दाखवू शकता इथलं एखादं लाडू वगैरे आता आपण समजा बघायला.
मोदक आहे ना.
ओके, एक कडक लाडू म्हणजे याच्यामध्ये असतील ना सेम असे?
हा, मोदक आहे तो. कडक लाडू पण आहे.
ओके, हा मोदक आहेत ना का बा इकडे?
अर्धा किलो.
हा अर्धा किलोच आहे का?
हो.
ओके, आणि छोटे वाले दाखवा जरा एकदम बघूया. तर ते छोटे वाले जर आपण घेतले तर ते किती असणार, किलो मध्ये असणार आहे का नग प्रमाणे असणार?
पण आता किलोवर आहे.
किलोवरती आहे ना. तो कसा असणार आहे रेट?
दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
किलो. ओके, आणि हा आता मी घेतलाय तो
हा पाव किलो आहे, साठ रुपये.
पाव किलो का? ओके, हा साठ रुपयाचा. हा बघा, ह्या पाव किलो मग अर्धा किलो पुरता.
हो, एकशे वीस रुपये.
हा बरोबर, मस्त. तर आता आपल्याकडे वेफर जे मिळणार आहे ते वेफर कसे असणार आहेत, दर असणार
दोनशे ऐंशी रुपये किलो विकतो आपण.
वेफर
होलसेल रेट आपला.
होलसेल रेट ना? आणि त्यामध्ये मग वेफर मध्ये काय प्रकार आहेत का? डायरेक्ट दोनशे ऐंशी वाला एकच आपल्याकडे, एकच प्रकार ना दोनशे ऐंशी मध्ये.
नाही नाही आप नाही, आपले एकच प्रकार आहे.
छान आहे. हे बघ, कचोरी पण आहे यांच्याकडे. ते कसं पॅकेट असेल कचोरीचं?
दोनशे चाळीस रुपये किलो.
दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
चाळीस ते पंचेचाळीस पीस एका किलो.
ओके, त्या छोट्या पॅकेट मिळेल आपल्याला पाव किलो अर्धा किलो तर असेल ना?
पाव किलो
मोस्ट ऑफ यांच्याकडे आहे सर्व वेफर बघितले तुम्ही, सर्व प्रकारचे फरसाण आहे. ते ते पण गाठी वगैरे आहेत का त्या?
नाही, ते हे आहे उपा फराळी आहे.
ओके, फरक आहेत. ओके, हे बघा, म्हणजे सर्वजण आहे ना मोस्ट ऑफ मित्रांनो इकडे आले ना, खूप जण आहे ना ते या चिवडा गल्लीमध्ये खास करून आता म्हणजे हा फरसाण घेण्यासाठी खूप फार म्हणजे फरसाणचे एवढे प्रकार आहे त्यांच्याकडे ना, होलसेल मध्ये तुम्हाला मिळून जातो. या लवकर बाप्पाच्या जो आता उत्सव सुरू होणार आहे, म्हणजे आपल्या घराघरात बाप्पा बसणार आहे, घरात पाहुणे मंडळ येणार आहेत, नक्की तुम्हाला आपला व्हिडिओ बघून नक्कीच मदत झाली असेल. तर थांबूया इथेच. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण फरसाण दाखवले, फरसाणचे प्रकार काय आहेत, त्यानंतर आपण लाडू जर घेतले तर लाडू ते कितपत किती दिवस टिकू शकतात, कडक लाडू आहेत, मोतीचूर लाडू आहेत, बुंदीचे लाडू आहेत, लाडूचे प्रकार आहेत. लाडू एक किलो पासून आहेत ते अगदी पाच ते अगदी एकवीस किलो पर्यंत त्यांच्याकडे लाडू आहेत. त्यांचे रेट कसे असणार आहेत संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलं आहे, जेणेकरून तुम्हाला इकडे बाप्पासाठी म्हणजे लागतात लाडू वगैरे किती दिवस आधी तुम्हाला येऊन खरेदी करता येणार आहे किंवा विकत घेता येणार आहे. तर थांबूया इथेच. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांकडे विकत घेता येईल. तर भेटूया अशा एका पुढे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.